नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Test Series घेण्यापूर्वी हा व्हिडिओ नक्की बघा. आपल्याला Test Series बद्दल काय काय आहे, त्या Test Series मध्ये नेमकं काय आहे ते समजलं पाहिजे. नाहीतर काय होतं की आपण Test Series घेतो आणि व्हिडिओ बघत नाही किंवा लक्ष देत नाही. काय होतं, भरपूर वेळेस पोस्टर न वाचताच फक्त हेडलाईन वाचली जाते की Test Series आहे, आपण घेऊन टाकतो, परंतु ते व्यवस्थित वाचणंही अपेक्षित आहे. तुम्ही पूर्ण आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट पूर्ण न वाचता घेऊ नका, वाचत राहा. जास्तीत जास्त वाचल्यानंतर आपल्याला त्या गोष्टी समजतात आणि समजून आपण तो व्यवस्थित निर्णय घेऊ शकतो. आपल्या M P S C grow टुगेदरनी ही जी टेस्ट आणलेली आहे, M P S C grow टुगेदरनी आपण एम पी एस सी राज्यसेवा आणि सगळ्या गोष्टीसाठी काम करतो. तर जी राज्यसेवा, त्यालाच आता नवीन नाव आलंय महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस, याच्यासाठी आपली Test Series आहे. याच्यासाठी आपली Test Series आहे. याच्यामध्ये आता टेस्ट किती असणार आहेत, पहिला प्रश्न तुम्हाला क्लिअर केला पाहिजे की एकूण आपल्या अकरा टेस्ट होणार आहेत. पहिली टेस्ट सगळ्यांना ओपन असणार आहे आणि आपल्या अधिकाऱ्यांमार्फत निर्मित केलेली ही टेस्ट आहे. आता ह्या अकरा टेस्टचं विभाजन कसं आहे बघा. पहिलं आहे त्या पाच टेस्ट या सब्जेक्टिव्ह असणार आहेत, म्हणजे प्रत्येक सब्जेक्टची एक एक. उदाहरणार्थ अर्थशास्त्राची एक, राज्यशास्त्र, विज्ञान, इतिहास, भूगोल, ह्या अशा पाच सब्जेक्टिव्ह टेस्ट आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण पर्यावरण आणि भूगोल एकत्र केलंय आणि त्याच्यामध्ये अर्थशास्त्रामध्ये चालू घडामोडी टाकलेल्या आहेत, राज्यशास्त्रामध्ये चालू घडामोडी टाकलेल्या आहेत आणि अनेक विषयामध्ये चालू घडामोडी टाकले. आणि त्याच्यानंतर full length अशा चार जी एसचे पेपर ज्याच्यावरतीच आपला स्कोर सगळा डिपेंड आहे आणि दोन सी सॅटचे जे आयोगाचे अगोदर आलेले पेपर आहेत तेच आपण घेणार आहोत. हे असा आपला प्लॅन असणार आहे. आणखी बघूया आपण कसं आहे पूर्ण. हे बघ बेसिस बघितलं. पेपर झाल्यानंतर अधिकाऱ्यांमार्फत तुमचं काय होणार आहे, प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे. ते आपल्या चॅनल म्हणजे आपलं जे हे आहे ॲप आहे, त्या ॲपचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ॲपच्या जी तुम्ही बॅच खरेदी केलेली असेल तिथंच ते ऑनलाईन लेक्चर होणार आहे. आता ही टेस्ट कशी आहे, तर टेस्ट पी डी एफ स्वरूपात दिली जाणार आहे तुम्हाला. आता टेस्ट कशी दिली जाईल म्हणजे तारीख आहे, आपण पुढचं टाइम टेबल बघतोय, त्या टाइम टेबलमध्ये तुम्हाला समजून येईल. सव्वीस जानेवारीपासून आपली बॅच सुरू होते, म्हणजे Test Series सुरू होते. फीस आहे दीड हजार रुपये, परंतु पहिल्या शंभर जणांसाठी आपण काय केलेलं आहे, अकराशे रुपये डिस्काउंट ठेवले. त्याचा कुपन कोड सुद्धा दिलाय बघा. कुपन कोड बघितला नसेल तर F I R S T first hundred M G T असा कुपन कोड येतो, असा एक बॉक्स असलेला, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमची फीस आपोआप कमी होईल आणि मग बाय नाव करा.
हे असणार आहे. काही शंका असतील तर या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता, नव्याण्णव बावीस पासष्ट एकाहत्तर सत्तावन्न याच्यावरती कॉल करू शकता किंवा मेसेज करून तुम्ही विचार करू शकता. टेलिग्रामवरती मेसेज करायचा असेल तर M G T at the rate M G T search करा, त्याच्यानंतर ॲडमिन वन एवढं जरी सर्च केला तर तुम्हाला डायरेक्ट मेसेज आमच्यापर्यंत पोहोचू शकतो. आता बघा आपलं टाइम टेबल कसा असणार आहे. ह्या टाइम टेबल आपण आपल्या मेंटरशिप बॅचला अटॅच केलेला आहे. जी कृष्ण अर्जुन राज्यसेवेची मेंटरशिप बॅच आहे त्याला अटॅच केलं, म्हणजे त्याच्यानुसार आपली जी पहिली टेस्ट असणार आहे ती अर्थशास्त्र आणि चालू घडामोडी याचे अठ्ठावीस तारखेला पेपर आहे रविवारी. आपले सगळे पेपर हे रविवारी असणार आहे, कारण आपल्याला डिस्कशन घ्यायला ते सोपं पडतं. सगळे पेपर रविवारी आहेत आणि पेपर सुरू होण्याच्या म्हणजे आपला पेपर दहा ते बारा या दरम्यान असणार आहे, तुम्हाला सोडवायचा आहे. तर आपली जी टेस्टची पीडीएफ आहे ते आपण आठ वाजता सकाळी आठ वाजता अपलोड करणार आहोत. मग तुम्हाला अपलोड केलं न्यू कंटेंट ॲडेड म्हणून येतं. ही टेस्ट आठ वाजता अपलोड होईल. तुमच्याकडे दोन तास वेळ असणार आहे. त्या दोन तासामध्ये तुम्हाला ती प्रिंट काढून आणायची आहे. प्रिंट काढून आणायची आहे. एखाद्या वेळेस जर प्रिंट काढणं शक्य नसेल तर मोबाईलवर सुद्धा बघून सोडू शकता. आपल्याला प्रॅक्टिससाठी टेस्ट सोडवायचे आहेत, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पहिला पेपर अर्थशास्त्राचे ऐंशी प्रश्न आणि त्याच्यामध्ये चालू घडामोडीचे वीस प्रश्न असा असणार आहे. विज्ञान दुसरा पेपर आपला असणार आहे, त्याच्यामध्ये शंभर प्रश्न आपण सगळे विज्ञानाचे घेतलेले आहेत. इतिहासाचे ऐंशी प्रश्न आणि चालू घडामोडी वीस प्रश्न आपला तिसरा पेपर. चौथा पेपर आपला भूगोल, भूगोलाचं आपलं याच्यामध्ये ऐंशी प्रश्न भूगोलावरती, वीस प्रश्न आपण पर्यावरणावरती घेतलेले आहेत. राज्यशास्त्र सगळ्या शेवटी ऐंशी प्रश्न राज्यशास्त्र आणि वीस प्रश्न चालू घडामोडी. हे झालं आपलं सब्जेक्टिव्ह परीक्षेचं टाइम टेबल. म्हणजे पंचवीस फेब्रुवारीपर्यंत, अठरा अठ्ठावीस जानेवारी ते पंचवीस फेब्रुवारीपर्यंत तुमचे सगळे सब्जेक्ट रिव्हिजन होऊन जातात. म्हणजे एक महिन्यात तुमचा सगळा, एक ते सव्वा महिन्यामध्ये तुमचं सगळं काय होतं, विषय वाईज अभ्यास होऊन जातो, त्याच्यावरती प्रॅक्टिस होते. त्याच्यानंतर मग आपण वेळ दिलाय तुम्हाला पंधरा दिवसांचा वेळ दिलेला आहे. त्याच्यानंतर चालू होते मग full length test, G S one full length दहा मार्चला पेपर आहे. जी एसचाच लेंथ त्याच्यानंतरच पंधरा दिवसांनी चोवीस मार्चला पेपर आहे. त्याच्यानंतर कॉम्प्रिहेन्सिव्ह तुम्हाला G S plus C SAT पहिली टेस्ट आहे सात एप्रिलला. त्याच्यानंतर दुसरे असेच कॉम्प्रिहेन्सिव्ह आहे, त्याच्यानंतर आहे तुम्हाला चोवीस एप्रिलला. हे अशा स्वरूपात तुम्हाला सोडवायचे आहेत. आता व्हिडिओचं जे विश्लेषण आहे प्रश्नपत्रिकांचं ते M P S C M G T grow together याच्यावरती लाईव्ह विश्लेषण होणार आहे.
वैशिष्ट्य हे तुम्ही वाचून घेऊ शकता. प्रश्नपत्रिका विश्लेषण करत असताना तुम्ही इलिमिनेशन काय मेथड वापरायला पाहिजे होती, लॉजिक कसं बूस्ट केला करायला पाहिजे होतं, फिफ्टी फिफ्टी कसं, फर्स्ट इन्स्टिंक्ट कसं असतं, या सगळ्या गोष्टीचं आपण पी वाय क्यू विश्लेषण करत असताना बघणारच आहोत. तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याच्यामध्येच त्याच्या खाली जर केला तर तुम्हाला Test Series सुद्धा लिंक आहे आणि आपली राज्यसेवेची बॅच आहे त्या राज्यसेवेच्या बॅचची सुद्धा लिंक दिलेली आहे, टेलिग्रामची लिंक दिली आहे, ते सगळं घेऊ शकता आणि हा व्हिडिओ बघूनच Test Series नक्की घ्या. ओके, धन्यवाद, भेटूया Test Series. Thank you.